नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. चालगणी येथील ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, पोलीस पाटील यांनी नुकसानग्रस्तांचा चुकीचा सर्वे केला, त्यामुळे दिनांक 30 सप्टेंबर रोजी गावकरी आमरण उपोषणाला बसणार. उमरखेड तालुक्यातील चालगणी येथे 14, 15, 16 ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे गावातील अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन भिंती पडून घरातील साहित्याचे नुकसान झाले होते. हा सर्वे करण्यासाठी ग्रामसेवक, सरपंच, तलाठी, पोलीस पाटील यांनी सर्वे केला व ज्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसून भिंती पडल्या व सामानाचे अतोनात नुकसान झाले त्यांना आर्थिक मदत मिळाली नाही, परंतु ज्यांचे काहीच नुकसान झाले नाही अशा लोकांना लाभ मिळाला. असा चुकीचा सर्वे केल्यामुळे मूळ लाभार्थी मदतीपासून वंचित राहिला आहे. चालगणी येथील ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील व तलाठी यांनी जाणून बुजून खऱ्या नुकसानग्रस्तांना गावाच्या राजकारणामुळे वगळले, म्हणून वरिष्ठांनी गावात येऊन इन कॅमेरा शूटिंग घेऊन खरा खोटा प्रकार तपासावा. तसेच ग्रामसेवक व तलाठी यांना त्वरित निलंबित करावे व नुकसानग्रस्त नागरिकांच्या घराची चौकशी करून शासकीय लाभ द्यावा, अन्यथा 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसणार, असा इशारा चालगणी येथील नागरिक रामदास थोटे, प्रेमानंद थोटे, दत्ता वंजारे, अंबादास वंजारे, माधव काटे, गजानन सूर्यवंशी यांनी दिला आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.
13, 14, 15 या 3 दिवसामध्ये अतिवृष्टी झाली होती. चालगणी गावामध्ये भरपूर पाणी आलं होतं नदीचं, पैनगंगा नदीचं. धरणामधून पाणी सोडल्याबद्दल खूप पाणी आलं होतं. गावाच्या भोवतालून जे घर हे झालती, भीती पडल्या होत्या, घरात पाणी गेलतं. त्याच्यातल्या एकाही माणसाला पैसे भेटले नाही. ज्याच्या म्हणजे प्रामाणिक पाणी गेलं ज्याच्या घरात त्याला पैसे नाही. जे 100 108 फुटावर ज्याचं घर आहे त्याला पैसे मिळाले. त्याच्यामध्ये तलाठी, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील याईनं जे सर्वे जे केला ते आम्ही तहसीलदार साहेबाकडे याच्याकरता आलो की बुवा, हे सर्वे असा कसा केला तुम्ही? 108 फुटावर पाणी जाऊ शकते आणि गावाच्या भोवतालून पाणी जाऊ शकत नाही का? नदी काय वरून वाहायली का?
असा प्रश्न केला तर साहेबांना सांगितलं की तुम्ही लेखी द्या म्हणून. आम्ही आज लेखी तक्रारही केली. आमचं म्हणणं एवढंच आहे की बुवा तक्रार करून नुसती तक्रार दाबू नये, याच्यावर कारवाई व्हावी. तलाठी साहेब, ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, याच्यावर जितकी बनेल तेवढी कारवाई करावी. जेवढे लोक वंचित राहिले त्याला सरसगट पैसे मिळावे, आमची हेच मागणी आहे. SDM साहेबाला अशी विनंती करतो की आम्हाला पैसे जरी नाही मिळाली तरी कडक कारवाई झाली पाहिजे, नाहीतरी आम्ही उपोषणाचा अर्ज दिला, आमर उपोषण करू आपण. याच्यावर जर काही साहेबांना प्रतिक्रिया नाही आम्हाला मिळाल्या तर.
गजानन शामराव चंद्रवंशी, चालगणी. आमची 30 फूट भीत पडली. आमचं नाव आहे नाही, काहीच नाही. आम्हाला पैसे गल्ली नसल्यामुळे आमचं नाव आलं नाही.
कोण पैसे मागितले?
आता ती मागणी त्याची गेली.
नाव सांगा ना तुम्ही.
मागणी आमच्या आधीच नाही, फिरलत नाही कोणी आमच्या गावात. घरून झाला सर्वे सगळा घरून झाला.
कोणाच्या घरून झाला?
पोलीस पाटील, सरपंचाच्या.
ग्रामसेवक होता का?
हो, ग्रामसेवक होता.
पटवारी?
पटवारी होता.
आम्ही चालगणी गावचे नागरिक आहोत. माझं नाव परमानंद शंकरराव थोटे. मी नागरिक आहे तिथला चालगणीचा. की 13, 14, 15ला अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये खूप लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं आणि पाणी गेलं तर त्या बऱ्याच लोकांना अतिवृष्टीचा काही लाभ भेटला नाही. त्या अतिवृष्टीचा लाभ भेटण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबाकडे निवेदन दिलं. तहसीलदार साहेब म्हणले, लेखी निवेदन द्या. लेखी निवेदन दिलं आणि त्याच्यामध्ये लेखी निवेदन देऊन साहेब म्हणले व लेखी निवेदन देऊन पुढे आम्ही कारवाई करेल. ते ग्रामसेवक, तलाठी साहेब यांच्याशी कोणी पुढचे अधिकारी आहेत यांच्याशी ठीक आहे, चालेल.
मी चालगणी गावचा रहिवासी असून रामदास नारायण थोटे. काल आम्ही 24ला तक्रार दिली होती. तहसीलदार साहेब, SDM साहेब, आपले BDO साहेब, पंचायत समिती. तर आज आम्ही त्या तक्रार येऊन आज कालही त्याच्यामध्ये आम्ही असं नमूद केलं होतं की उपोषण करणार म्हणून 30 तारखेला. त्या उपोषणाच्या आज नोटीस आम्ही आपले SDM साहेबाला एक दिली, एक तहसीलदार साहेबाकडे दिली आणि एक पोलीस स्टेशन दिली, एक आमदार साहेबांना दिली, एक आपले नितीन भाऊ भुतडा यांना दिली. हे सगळे आम्हाला म्हणजे न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही न्यायासाठी हे सगळं काही करायला ते न्यायासाठी करायलो. गावातल्या लोकांना, जे वंचित लोक राहिले, नुकसानग्रस्त लोक आहात, त्याला खरी मदत मिळाली पाहिजे याच्यासाठी करायला लागलो. आणि हे जे लोक आहात याने जे राजकारण केलं, तलाठी असो, ग्रामसेवक असो, पोलीस पाटील असो की सरपंच असो, याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. त्याला निलंबित केलं पाहिजे. प्रशासनानं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. तलाठी चार माणसाला घेऊन गावात, त्याला अशी सवय झाली की चार माणसासंग जे मेन माणसं गावात राहतं त्यालाच घेऊन हिंडणं. ग्रामसेवकचं असं चालू झालं की चार माणसाचंच ऐकणं. हे धंदे बंद झाले पाहिजे. याच्यावर कारवाई झाली पाहिजे, निलंबित झाली पाहिजे. प्रशासनानं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.